नाही, ते मुंबईला निघालेले आहेत, मी सुद्धा मुंबईला निघालेलो आहे. त्यामुळं एक तर मराठा आरक्षणाचा ठराव आम्ही केलेला आहे की गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारने दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय ऑलरेडी घेतलेला आहे, त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात सुरू आहे. पण माननीय मनोज जरांगे पाटील यांचा आग्रह असा आहे की सगळ्या मराठ्यांना ओबीसी म्हणून आरक्षण द्या, तसं देणं हे शक्य नाही, कारण ओबीसी समाजाला अगोदरच आरक्षण कमी मिळालेलं आहे. त्यांची संख्या आता जनगणनेनंतर किती नक्की आहे ते कळेल, पण कालेल कमी कालेलकर कमिशनच्या अभ्यासाप्रमाणे बावन्न टक्के ओबीसी आपल्या देशामध्ये आहे असं त्यांचं म्हणणं होतं. पण व्ही पी सिंग यांच्या काळामध्ये मंडल आयोगाच्या शिफारशी मान्य करत असताना त्यांना पन्नास टक्क्याच्या पुढे जाता आलं नाही आणि त्यामुळं शेड्यूल कास्टला पंधरा टक्के आरक्षण, शेड्यूल ट्राईबला सात टक्के आरक्षण, असं साडेबावीस टक्के आरक्षण आहे आणि म्हणून पन्नास टक्क्याच्या पुढे जाता येत नाही, म्हणून सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसीना देण्यात आलेलं आहे. तर मला असं वाटतं की मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजावर अन्याय नको अशी आमची भूमिका आहे. जरूर आंदोलन करण्याचा अधिकार माननीय जरांगे पाटील यांना आहे. मी त्यांना जाऊन मध्यंतरी जाऊन भेटून आलो आणि त्यांचा जो आग्रह आहे की ज्यांच्या कुणबी त्यांच्या नोंदी आहे त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, त्यांच्या मताशी आम्ही सहमत आहोत. पण सर्व मराठ्यांना ओबीसी म्हणणं हे तेवढं शक्य होणार नाही आहे. आणि आमच्या केंद्राचे आणि आता जो इकॉनॉमिक विकर सेक्शनला आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये मराठा समाजालाही फायदा आहेच आहे. पण केंद्राचा वेगळ्या मराठा समाजाच्या आरक्षणाचा विचार करत असताना मला वाटतं की देशामध्ये असणारे सगळे क्षत्रिय जे आहेत या सर्व क्षत्रियांचा विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की जरूर आम्हाला त्यांच्याबद्दल सिंपॅथी आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाज खळबळून जागा केलेला आहे, पण शांततापूर्ण आंदोलन करण्याचा त्यांना अधिकार आहे. पण तत्पूर्वी मला असं वाटतं की आज अठ्ठावीस तारीख आहे आणि एखादी बैठक जी आहे ती मुख्यमंत्र्यांच्या सोबत त्यांच्या शिष्टमंडळाने भेट घ्यावी आणि त्यांची मतं त्यांच्यासमोर मांडावी आणि सरकारला जे काय करणं शक्य आहे, देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत, अजितदादा पवार आहेत, हे तिन्ही नेते अत्यंत सक्षम असणारे नेते आहेत, त्यामुळे ते याच्यातून नक्की तोडगा काढण्याचा प्रयत्न करतील. जरी देवेंद्र फडणवीस ब्राह्मण असले तरी ते सगळ्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, ते मराठा समाजाचे मुख्यमंत्री आहेत, ते सगळ्या बहुजनांचे मुख्यमंत्री आहेत. त्यामुळं त्यांच्यावर ब्राह्मण जातीचा ठपका त्यांच्यावर लावता कामा नये. ते चौदा ते एकोणीस पाच वर्ष राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि त्यामुळं मला असं वाटतं की माननीय जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना टार्गेट करू नये, त्यांच्या काही अडचणी आहेत, कोर्टाच्या काही अडचणी आहेत, या सगळ्या बाबी तपासून काय निर्णय सरकार घेऊ शकतं, राज्य सरकार, याचा जो एक वैचारिक किंवा थोडासा सॉफ्ट असे भूमिका जी आहे ती माननीय जरांगे पाटील यांची असावी. त्यांनी मुख्यमंत्र्यांना एकेरीमध्ये बोलू नये, त्यांनी आदराने त्यांना बोलणं अत्यंत आवश्यक आहे. आम्ही जरांगे पाटील यांच्यासोबत आहोत आणि सर्वात अगोदर मी मी मागणी केलेली आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. एस सी एस टी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या आणि त्या मराठा समाजामधल्या गरिबांना आरक्षण द्या, ही मागणी आपली सगळ्यांचीच आहे. त्यामुळं याच्यातून काहीतरी मार्ग निघेल असा मला विश्वास आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब एखादी बैठक बोलवावी आणि आंदोलन जे आहे ते आंदोलन जास्त तापणार नाही याची खबरदारी सुद्धा सरकारने घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करावा अशा पद्धतीची आपली मागणी आहे. आणि त्यानंतर आता रिपब्लिकन पक्षामध्ये अनेक गट आहेत, पण जो आमचा जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमचा ग्रुप जो आहे हा ग्रुपच खरा रिपब्लिकन पक्ष आहे आणि तो जनमानसांमध्ये पोचलेला रिपब्लिकन पक्ष आहे, गावागावाशी त्याची नाळ जोडलेला रिपब्लिकन पक्ष आहे. आणि या पक्षामध्ये बौद्ध समाज तर आहेच आहे, पण आमची आता मातंग आघाडी आहे, मराठा आघाडी आहे, ओबीसी आघाडी आहे, मायनॉरिटी आघाडी आहे, जैन आघाडी आहे, अशा अनेक आघाड्या आम्ही स्थापन केलेल्या आहेत. इतर महिला आघाडी किंवा इतर सगळ्या तर आघाड्या आहेतच आहेत, पण सर्वांना एकत्र करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि आता तीन ऑक्टोबर हा रिपब्लिकन पक्षाचा स्थापना दिवस आहे. महाड हे आमच्यासाठी अत्यंत क्रांतिकारक अशा पद्धतीचं एक शहर आहे. चवदार तळ्याचा सत्याग्रह बाबासाहेबांनी ज्या ठिकाणी केला त्या ठिकाणी एकोणीस आणि वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला हा बाबासाहेबांनी सत्याग्रह केलेला होता आणि हा त्या महाड या ठिकाणी तीन ऑक्टोबरला प्रत्येक वर्षी आरपीआयच्या वतीनं हा वर्धापन दिन साजरा करण्यात येतो आणि त्याला हजारोच्या संख्येने लोक महाराष्ट्रातून येतात. तर या वेळेला महाडला हा तीन ऑक्टोबरला कार्यक्रम होत आहे आणि प्रकाश मोरे या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक आहेत, तर तोही कार्यक्रम आमचा होणार आहे.